गणेशभक्तांसाठी लालपरी सज्ज, मुंबईहून कोकणचा प्रवास होणार आरामदायक. गणेश भक्तांचा कोकणचा प्रवास सुखकर करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाने विशेष तयारी केली असून लातूर जिल्ह्यातून 200 लालपरी बस मुंबईत दाखल होणार असल्याने कोकणकरांचा यंदाचा प्रवास आणखी आरामदायक होणार आहे. शनिवारपासून लालपरी मुंबईत दाखल होऊ लागल्या आहेत. शहरात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी या बसेस उलवे करंजाडे रस्त्यावर उभ्या करण्यात आल्या असून बसच्या नियंत्रणाची जबाबदारी पनवेल डेपो व्यवस्थापक ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. विद्याविहार डेपोचे अधिकारीही मदतीसाठी तैनात आहेत. ग्रुप बुकिंग असलेल्या या बसेस रविवारी सकाळपासून मुंबईतील विविध उपनगरांमध्ये प्रवाशांना घेऊन जाणार आहेत. त्यामुळे गणेश भक्तांचा मुंबई ते कोकण प्रवास अधिक सोयीस्कर होणार आहे. मनोज भिंगाडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.